नारी शक्ति महान, करते हम सम्मान। नारी शक्ति महान, करते हम सम्मान।
हे कल्याणी जीवनदानी तू है जग की शान, हे कल्याणी जीवनदानी तू है जग की शान।
नारी शक्ति महान, करते हम सम्मान। नारी शक्ति महान, करते हम सम्मान।
तेरे आंचल में ही पाया सबने जीवन दान.
गौरवपत्राचं वाचन करावं असं मी त्यांना विनंती करतो आणि त्यांचं वाचन होईपर्यंत मी यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर थांबावं.
आदरणीय सौ अर्चनाताई अनिलराव गोडबोले, आज आपणास महिला प्रेरणा पुरस्कार देताना अत्यंत आनंद होत आहे. प्रवाह मार्गातील खाचखळगे, दगडगोटे, काटेकुटे, अडथळे पार करीत झुळझुळ आणि राजकीय क्षेत्रात भरीव कामगिरी करत आहात. दोन हजार सोळाला सुरू झालेला आपला प्रवास अव्याहतपणे सुरू आहे. आपण दोन हजार सोळा सतराला धामणगाव नगर परिषदेच्या सदस्या, दोन हजार अठराला बालकल्याण उपसभापती, दोन हजार एकोणवीसला महिला पाणी पुरवठा सभापती सर्वप्रथम आणि दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीसला भारतीय जनता पार्टीच्या समुपदेशक व दोन हजार सतरा पासून सखी मंचच्या विभाग प्रमुख विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहात. आपण महिलांसाठी अनेक बचत गटांची निर्मिती केली, तसेच आपल्या प्रेरणेने अनेक भजन मंडळे निर्माण झाली. विविध पदावर कार्यरत राहून व सामाजिक बांधिलकी जोपासत आपण सामाजिक कार्य करीत आहात. आपण श्री नारायणरावजी टांगले मंगरुळ चव्हाळा यांच्या कन्या असून मनमिळाऊ स्वभाव व सामाजिक सेवेतील तत्परतेमुळे समाजाभिमुख आहात. आपल्या समाज समर्पित व्यक्तिमत्वाचा बावडे कुणबी समाजाला अभिमान आहे. आपल्या कार्यकर्तृत्वाला सलाम.